नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
भारतीय जनता पार्टी अल्पसंख्यांक मोर्चा तर्फे प्रभाग क्रमांक चार न्यू काझी मोहोल्ला, लातूर येथे घर चलो गाव चलो अभियान यामध्ये फिर एकबार मोदी सरकार कमळ चित्र, भिंतींवरती ऑइल पेंट करून पत्रके वाटून चाय पे चर्चा करण्यात आली. या प्रसंगी भाजपा अल्पसंख्यांक मोर्चा प्रदेश सचिव मुन्तेजबोद्दिन हाशमी, अनुसूचित मोर्चा माजी अध्यक्ष अँडव्होकेट विजय आवचारे, रियाज पठाण, मंडल अध्यक्ष प्रमोद गुडे, मंडल संयोजक भरत लोंढे, राजन सोनवणे, बूथ प्रमुख जावेद शेख, तायप्पा कांबळे, इद्रिस शेख, शाहबाज सय्यद, बूथ प्रमुख इर्शाद सय्यद आदी पदाधिकारी व कार्यकर्ते नागरिक उपस्थित होते.
रियाज लोधीकरांनी बरोबर जरा साईडचं मारू. हम्म. हां, हॅलो. हां, इकडे बाहेर आहे. तुम्ही कुठं? तुम्ही कुठं? बरं बरं, बोला की. कशाचं? ठीक आहे, ठेवा, बोलतो पुन्हा.
ही भारी होत.
हा, चला. हो ना बाय.
नगर परिषदची जी नाही का मस्जिद, दुसऱ्या मस्जिद,
रियाजला ही टेक्नॉलॉजी सापडली आपल्या ह्याच्यात.
काम शिकवा लागू बरोबर.
<laughs>
इकडे शिकले तर ह्याच्या पोटावर पाय होता ना, तुम्ही लय परफेक्ट झालतो. अरे मैं भी ना सबको पेंटरा बना बोले तो तो क्या मालूम है. आईला लय हात धरून शिकवावं लागलं बरं का मला पहिले. काय ऐकनाच गेलता मी. यानं कुठं बसलं यार मायला सचिन. सचिन गोगरे कलर आणाय गेलाय. अरे रन्ने रे सबको पेंटरा बनाया. ती ऑरेंज आणला असता का लय बरं झालं.
त्यांना म्हणलो मी कुठं आणला तुम्ही?
चलो, सगळे सगळे आलेत म्हणलं. हाँ, सबसे बढ़िया कवर निकालो. नंबर एक, बहुत बढ़िया.